मागील काही वर्षांपासून सातत्याने मोटरसायकल चोरी, प्राणघातक शस्त्रांनी दुखापत, जबरी चोरी असे गंभीर गुन्हे दाखल असलेल्या उमेश नागनाथ भोसले याला स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून सव्वीस मार्च रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आले. त्याच्याविरुद्ध खंडणी मागणी आणि घातक शस्त्राने धमकावणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे बारा गुन्हे दाखल असल्याचे सांगण्यात आले. सोलापुरातील फौजदार चावडी, जेल रोड आणि जोडभावी पेठ पोलीस ठाणे हद्दीत उमेश नागनाथ भोसले वय सत्तावीस, राहणार बी अकरा, भगवान नगर, झोपडपट्टी, सोलापूर याची सराईत गुन्हेगार अशी ख्याती आहे. त्याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत आहे. त्यामुळे त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत असे पोलिसांचे म्हणणे आहे. उमेश भोसले यास त्याच्या गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी दोन हजार तेवीसमध्ये कलम एकशे दहा ई ग सी आर पी सी अन्वये व दोन हजार पंचवीसमध्ये कलम एकशे एकोणतीस बी एन एस दोन हजार तेवीस अधिनियमानुसार प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही उमेश नागनाथ भोसले याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी आयुक्त एम राजकुमार यांनी त्याच्याविरुद्ध एम पी डी ए अधिनियम एकोणीसशे एक्क्याण्णवचे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित केले आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.